Hello friends, welcome back to my channel. तर आज मी खास घेऊन आली आहे कोथिंबीर वडी. अगदी पावसाळ्यामध्ये कोथिंबीर वडी खायची मजा काही वेगळीच असते आणि सध्या तरी कोथिंबीरचा भावसुद्धा कमी आहे, त्यामुळे घरी नक्की ट्राय करा. अगदी सोप्या पद्धतीने आणि खायलासुद्धा खूप मस्त लागणारी ही वडी आज मी बनवणार आहे. तर कोथिंबीर वडी बनवायसाठी मी अगोदर कोथिंबीर एकदा पाण्याने छान धुवून घेते, जेणेकरून यावरची धूळ पूर्ण निघून जाईल. त्यानंतर कोथिंबीर चांगली धुतल्यानंतर मी एका मोठ्या ताटामध्ये फॅनखाली तिला सोकवायला ठेवते. आपल्याला ही कोथिंबीर पूर्ण ड्राय करून घ्यायची आहे. कोथिंबीर सुकून झाल्यावर मी हिला छान बारीक कट करून घेते. अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर आता ही कोथिंबीर एका पातेल्यामध्ये काढून घेणार. त्यानंतर आपण गोळा तयार करूया. त्यासाठी या कोथिंबीरमध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बेसन घालायचं आहे. आता यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेते. त्यानंतर मी इथे यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. त्यामुळे मी याला छान एका खलबत्त्यामध्ये वाटून घेणार. त्यानंतर फक्त एक चम्मच पेस्ट मी यामध्ये घालणार. आता यानंतर यामध्ये सुके मसाले घालून घेणार. त्यासाठी मी इथे अर्धा चम्मच ओवा घातलेला आहे, अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे आणि एक चम्मच पांढरे तीळ. त्यानंतर एक चम्मच लाल कसुरी पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडं इथे तेल घालून घेणार. मी जिरे पावडर टाकायला विसरले, त्यामुळे आता मी जिरे पावडर टाकून घेते आणि त्यानंतर याचा छान गोळा करून घेते. गोळा करताना आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घेऊन याचा गोळा करायचा आहे, कारण सांबाराला खूप लवकर पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपला जो गोळा हा घट्ट बनलेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आता मी याचा छान घट्ट गोळा करून घेणार आहे. हा बनवताना जर हाताला हा गोळा चिकटत असेल तर आपण थोडं तेलसुद्धा घातलं किंवा हाताला गोळा तयार करायच्या अगोदर तेल लावून घेतलं तर गोळा हा चिकटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पाण्याऐवजी थोडा तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आता मी इथे थोडं वरून तेल घालून छान याला प्लेन असा गोळा करून घेते आणि त्यानंतर याचे दोन तुकडे करून त्यानंतर अशा प्रकारे आकार देऊन अगदी टाईट हाताने हे आपल्याला गोळे करायचे आहे.
आता आपण हे गोळे मी वाफवून घेणार. आता वाफवायसाठी मी गॅसवर एका मोठ्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालते. पाणी घातल्यानंतर त्याला पाण्याला उकळी आल्यानंतर मी यामध्ये एक चाळणी घालून त्याला थोडं तेल लावायचं आणि त्यानंतर त्यामध्ये हे गोळे आपण वाफवायसाठी ठेवून देऊ. किमान पाच ते दहा मिनिट तरी हाय फ्लेमवर हे गोळे वाफवून झाल्यानंतर मी आता याला काढून घेते. त्यानंतर थोडा वेळ आपल्याला हे गोळे थंड होऊ द्यायला ठेवायचे आहे. खूप मस्त हे वाफवलं गेलेले आहे आणि त्यानंतर आता आपण याला छान वडीच्या आकारामध्ये गोल गोल शेपमध्ये कट करून घेऊ. ही कोथिंबीर वडी जर आपण फ्राय नाही केली तरी पण चालते, ही तशी पण खूप छान लागते खायला, अतिशय चविष्ट अशी ही कोथिंबीर वडी बनते. आता त्यानंतर अशा प्रकारे छान गोल गोल वड्या पाडल्यानंतर आता मी याला गरम तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आता थोडं गरम तेल झाल्यानंतर मी या सगळ्या वड्या यामध्ये सोडून देते. वड्या टाकल्यानंतर किमान दोन ते तीन मिनिटसुद्धा आपल्याला ते हलवायच्या नाही आहे, जेणेकरून त्या तुटणार नाही. दोन तीन मिनिट झाल्यानंतर आपण त्या एकेकाने परतून घ्यायच्या आहे. या झाऱ्यामुळे मला परतता येत नव्हतं म्हणून मी आता दुसरा झारा वापरते. तुम्हीसुद्धा अशाच झाऱ्याने हे परतून घ्यायचे, जेणेकरून ते इझिली परतून जाते. थोडासा थोडासा गोल्डन लाल रंग येईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे. वड्या या नेहमी मीडियम फ्लेमवरच आपण तळून घ्यायचे आहे. आता छान या वड्या इथे फ्राय झालेल्या आहे. मी पुन्हा बाकी राहिलेल्या वड्यासुद्धा इथे घालून घेते आणि पूर्ण या फ्राय करून घेते. तुम्हाला जर या स्टोअर करून ठेवायच्या असल्या तरी तुम्ही इझिली स्टोअर करून ठेवू शकता. एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही किमान पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा तुम्ही त्या फ्राय करून घेऊ शकता. खूप जणांना कोथिंबीर ही वाफवल्यानंतरच डायरेक्ट त्याचे काप केल्यावरच आवडतात, त्यांना फ्राय केलेली नसले तरी पण चालते, पण ही कोथिंबीर फ्राय केल्यावरही खूप सुंदर लागते. आपण दोन्ही प्रकारे या खाऊ शकतो. आता या कोथिंबीर वड्या इथे तयार आहे. तुम्ही अगदी गरम गरमसुद्धा खाऊ शकता आणि थंड झाल्यावर सुद्धा खाऊ शकता आणि यासुद्धा स्टोअर करून ठेवू शकता.
अतिशय सोप्या पद्धतीने या कोथिंबीर वड्या मी इथे रेडी केलेल्या आहे आणि खायलासुद्धा खूप सुंदर लागतात. त्याच्यामुळे तुम्ही घरी नक्कीच बनवा आणि आजच ट्राय करा. तर तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करा आणि घरी ट्राय करा. आणि अशाच सिंपल ट्रिकमध्ये बनवलेल्या रेसिपीला बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.